नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. आता बघा, आपल्याला भरपूर अशा महिला असतात की ज्यांना नेहमी वाटत असतात की आपला चेहरा सुंदर दिसावा, चेहऱ्यावरती कुठल्याही प्रकारचे डाग डबे नसावे किंवा पिंपल्सचे डाग नसावे, वांगाचे डाग नसावे, असं आपल्याला प्रत्येकालाच वाटत असतं. म्हणून आपण त्यासाठी भरपूर वेगवेगळे औषधं आणतो, क्रीमसुद्धा वापरतो. पण आजपासून तसं करण्याची अजिबातच गरज नाही. जर तुम्हालाही माझ्यासारखा जर छान चेहरा जर करायचा असेल तर एकदा तुम्ही ही रेमेडी नक्की ट्राय करून बघा. यासाठी आपल्याला लागणार आहे मातीचा दिवा आणि या मातीच्या दिव्यामुळे आपण जे काही चेहऱ्याचे प्रॉब्लेम आहेत ते चुटकीत गायब कसे होतील तेच आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल. सर्व गोष्टी जर तुम्ही स्टेप बाय स्टेप जर बघितल्या तर तुम्हाला व्यवस्थित याचा रिझल्ट जाणवेल आणि खरंच खूप छान रेमेडी आहे. ज्यांनी कोणी याच्या आधी ही रेमेडी ट्राय केलेली असेल त्यांनी प्लीज कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून तुमची एकाची कमेंट बघून इतरांचा देखील फायदा होऊ शकेल. तर वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या या व्हिडिओला. तर बघा, या ठिकाणी आपल्याला सर्वात महत्त्वाचं लागणार आहे ती म्हणजे मातीचा दिवा. तर बघा, मी एक मातीचा दिवा स्वच्छ धुवून या ठिकाणी घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे ती म्हणजे तुरटी. तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, तुरटी ही पाणी शुद्ध करण्याचं काम जसं करते सेम त्याच पद्धतीने आपल्या चेहऱ्यावरती जेवढे काही डाग डब्बे जे असतात ते रिमूव्ह करण्याचं कामसुद्धा ही तुरटी करत असते. त्यामुळे बघा, आपल्याला या ठिकाणी तुरटी घ्यायची म्हणजे घ्यायचीच आहे, अजिबात तुरटीला स्किप करायचं नाही आहे. तर बघा, मी या ठिकाणी तुरटीचा पावडर जी आहे ती व्यवस्थित अशी पावडर तयार करून घेत आहे, जेणेकरून व्यवस्थित आपल्याला तिचा रिझल्ट जो आहे बघायला मिळेल. तुम्ही यापेक्षा बारीक देखील पावडर बनवू शकतात आणि तुरटीचं प्रमाण जे आहे ते आपल्याला थोडंच घ्यायचं आहे, खूप जास्त तुरटी आपल्याला या ठिकाणी वापरायची नाही आहे. थोड्या तुरटीमुळे देखील आपला प्रॉब्लेम या ठिकाणी सॉल्व्ह होणार आहे. अगदी दोन रुपयाची तुरटी आपल्याला खूप फायद्याची आजच्या व्हिडिओमध्ये ठरणार आहे. तर बघा, या ठिकाणी मी जी तुरटी आहे ती व्यवस्थित बारीक करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे ते म्हणजे दुधावरची जी साय असते ती साय आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. तर बघा, तुम्हाला जर साय नसेल तुमच्याकडे, तुम्ही नॉर्मल जे थंड दूध असतं ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. जर असेलच तुमच्याकडे जर साय तर ती साय देखील आपल्याला यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर बघा, आपल्याला यामध्ये टाकायचं आहे ॲलोवेरा जेल. आता समजा तुमच्याकडे जर ॲलोवेरा फ्रेश ॲलोवेरा जर असेल तर तुम्ही तीसुद्धा टाकू शकतात आणि नसेलच तुमच्याकडे ॲलोवेरा फ्रेश ॲलोवेरा तर तुम्ही अशा पद्धतीने ॲलोवेरा जेल देखील ॲड करू शकता. तर बघा, मी या ठिकाणी अगदी थोडंसं ॲलोवेरा जेल जे आहे ते यामध्ये ॲड केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला अजून एक महत्त्वाची गोष्ट यामध्ये टाकायची आहे ती म्हणजे हनी, जे की आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असतं आणि तुम्हाला सर्वांना माहीतच आहे हनी हे चेहऱ्यावरचं जे काही स्क्रबिंगचं जे काम असतं ते हनी करत असतं. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी मध जे आहे मधसुद्धा आपल्याला टाकायचं म्हणजे टाकायचंच आहे. या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस एकत्र येतात त्यावेळेस एक खूप छान छान जी रिॲक्शन आहे ती सर्व गोष्टींची तयार होते आणि त्यामुळे आपल्या चेहऱ्यावरचे जे काही प्रॉब्लेम असतात ते दूर होण्यासाठी खूप जास्त मदत देखील होते. आणि हो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. तर बघा, या ठिकाणी मी ज्या ज्या गोष्टी टाकत आहे त्या आपल्या चेहऱ्याच्या खूप फायद्याच्या आहे. असं नाही की आपल्याला यापासून कुठला साईड इफेक्ट होणार आहे का काही, असं अजिबात नाही आहे. सगळ्या गोष्टी अगदी नॅचरल असणार आहे. तर बघा, मी या ठिकाणी हळदसुद्धा यामध्ये ॲड. त्यानंतर बघा, मी या ठिकाणी फेसवॉश जो आहे तो ॲड करत आहे. आता तुमच्याकडे जर फेसवॉश नसेल तर तुम्ही थोड्या प्रमाणामध्ये शॅम्पू देखील ॲड करू शकतात, काहीच अडचण नाही. मी या ठिकाणी ममाअर्थचा जो फेसवॉश आहे तो यामध्ये टाकत आहे आणि ममाअर्थचा जो फेस फेसवॉश आहे तो सुद्धा आपल्या चेहऱ्यासाठी खूप युजफुल मानला जातो. आता तुम्हालाही जर हा ममाअर्थचा जर फेसवॉश जर हवा असेल तर मी कॉम्बोमध्ये हे पॅक घेतलेलं होतं, कारण आपल्याला रोजच चेहऱ्यासाठी फेसवॉशची गरज असते. त्यामुळे मी मेशोवरतून फेसवॉशचा पूर्ण कॉम्बो पॅक जो आहे ऑर्डर केला होता. जो तुम्हालाही जर हवा असेल तर तुम्हाला सिंगल किंवा कॉम्बो तुम्हाला जो कुठला हवा असेल तो मी त्याची जी लिंक आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल, तिथे जाऊन तुम्ही तो ऑर्डर देखील करू शकतात. तर बघा, या ठिकाणी मी ह्या सगळ्या गोष्टी टाकल्यानंतर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायच्या आहे. आता या ठिकाणी आपण मातीचा दिवा का वापरलेला आहे तर बघा, मातीच्या दिव्यामध्ये असे काही घटक असतात जे आपल्या तुम्ही सुरुवातीला जुन्या काळातल्या ज्या बायका आहेत त्यांना बघितलेलं असेल. आपण बघा मुलतानी मातीसुद्धा अजूनही चेहऱ्याला लावतो, म्हणजे या मातीमध्ये असे काही घटक असतात जे की आपल्या स्किनचे भरपूर असे प्रॉब्लेम जे आहे दूर करतात. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी मातीच्या दिव्याचा वापर करायचा आहे. न कळत का होईना पण थोड्या प्रमाणात का होईना मातीमधले जे काही घटक असतात ते या क्रीममध्ये आपण जी रेमेडी बनवलेली आहे त्या रेमेडीमध्ये ते मिक्स होतात आणि त्याचाच आपल्या चेहऱ्याला खूप जास्त फायदा देखील होतो. आता बघा, आपल्याला मातीचा दिवा या ठिकाणी आपण वापरत आहोत, त्यामुळे आपल्याला हे थोडा वेळ म्हणजे दहा ते पंधरा मिनटं व्यवस्थित या मातीच्या दिव्यामध्ये अशा प्रकारे मिक्स करायचं आहे, असंच ठेवायचं आहे, जेणेकरून आपला जो जो रेमेडीचा जो पॅक आहे, जो हा फेस पॅक आहे तो व्यवस्थितरित्या बनेल. त्यामुळे आपल्याला लगेच तयार करून लावायचा नाही, अगदी दहा ते पंधरा मिनटं आपल्याला व्यवस्थित हा असंच ठेवायचा आहे. म्हणजे जे काही मातीच्या दिव्यातले जे घटक आहे ते या रेमेडीमध्ये येतात आणि त्याचा आपल्या चेहऱ्यावरती खूप छान रिझल्ट देखील मिळतो. आता बघा, मी हे व्यवस्थित असं दहा ते पंधरा मिनटासाठी ठेवत आहे, पण त्या अगोदर तुम्हाला अजून एक जे सोल्युशन आहे तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा, मी या ठिकाणी फ्लिकचं जे म्हणजे आपल्याला सीरम असतं चेहऱ्यासाठी लावण्यासाठी, तुम्हाला सर्वांना माहीतच आहे फ्लिक्स हे किती ब्रँडेड आहे. ते चेहऱ्यावरचे जे काही डागडब्बे असतात ते दूर करण्यासाठी हे सीरम खूप बेस्ट ठरतं. आणि तुम्हालाही जर हे सीरम जर हवं असेल तर याचीसुद्धा जी लिंक आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथे जाऊन तुम्ही याला ऑर्डर करू शकतात. खूप छान रिझल्ट या सीरमचा मिळतो. तुम्हाला जर हे जर होम रेमेडी जे आहे ते जर खूप लेंदी प्रोसेस वाटत असेल किंवा तुमच्याकडे पुरेसा वेळ नसेल तर त्यावेळेस तुम्ही या सिरमचा वापर देखील चेहऱ्यावरती करू शकता. रोज नाईटला जर तुम्ही हे सिरम जर लावलं तर हे गा ग्वावा सिरम आहे, म्हणजे एकदम युजफुल प्रॉडक्ट आहे चेहऱ्यासाठी, तुम्ही ते सुद्धा ट्राय करून बघा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठकुठ पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोडशी ओळख देखील होईल आणि मला तुमचे आभार मानण्याची संधी देखील मिळेल. तर बघा, जो काही पॅक आपण बनवलेला आहे तो मी कापसाच्या मदतीने व्यवस्थित चेहऱ्यावरती अप्लाय करत आहे. अगदी हळूवारपणे आपल्याला चेहऱ्यावरती संपूर्ण पॅक जो आहे लावायचा आहे. दहा ते पंधरा मिनटं आपल्याला चेहऱ्यावरती हा पॅक असाच ठेवायचा आहे. सुकल्यानंतर आपल्याला थंड पाण्याने, स्वच्छ पाण्याने जो चेहरा आहे व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही रिझल्ट स्वतःच बघू शकता. बिफोर आफ्टर रिझल्टसुद्धा तुमच्यासमोर आहे. खूप छान चेहऱ्याला ग्लो येतो, एकदा नक्की ट्राय करून बघा. आता मी रेग्युलरली याचा वापर केल्यामुळे माझा चेहरा सुंदर बनलेला आहे. आता तुम्हीसुद्धा एकदा लावून तुम्हाला रिझल्ट मिळणार नाही आहे, पण तुम्ही जर रेग्युलरली याचा जर वापर केला तर नक्कीच तुमचा चेहरा खूप सुंदर दिसणार आहे. पण त्यासोबतच तुम्हाला हे सिरमसुद्धा लावायचं आहे, जे की मी ऑनलाईनच घेतलेलं आहे. याचीसुद्धा लिंक तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आणि हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर प्लीज एक छोटूसा लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.